नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचा मराठी या विषयातील धडा तिसरा आजी कुटुंबाचं आगळं याचा स्वाध्याय. तर जी काही उत्तरे पाहणार आहोत आपण ती सगळी शॉर्ट राहणार आहेत, त्यामुळे तुम्हाला पाठांतरामध्ये देखील काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला तर मग सुरू करूयात. प्रश्न एक, पाठात आलेल्या खेळांचे वर्गीकरण करा. बैठे खेळ, चिंचोके, मुंगळा, गजगे, खापराच्या भिंगऱ्या, जिबल्या. मैदानी खेळ, गोट्या, सुरपारंब्या, विटी दांडू. प्रश्न दोन, खालील मुद्द्यांच्या आधारे आजीचे शब्दचित्र रेखाटा. आजीचे दिसणे, आजीची शिस्त, आजीचे राहणीमान. उत्तर पाहूयात. आजीचे दिसणे. आजी साडेपाच फूट उंच गोऱ्या वर्णाची होती. उन्हामुळे तिची त्वचा थोडी करपटली होती. पाठीचा कणा ताठ होता. केस पांढरे व चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या. दात मोत्यासारखे स्वच्छ व शाबूत होते. दोन, आजीचे राहणीमान. आजी नळाच्या जुन्या वळणाच्या वाहनात असायची. तिच्या अंगात हिरव्या लाल रंगाची नऊवारी इरकली साडी आणि चोळी असे. कपाळावर गोंदण दिसू नये म्हणून तिने बुक्का लावलेला असे. तीन, आजीची शिस्त. आजी अतिशय शिस्तप्रिय होती. प्रत्येकाने कामं शिकली पाहिजेत असा तिचा कटाक्ष असे. तिने सर्व घरकामांची वाटणी केली होती आणि ती आलटून पालटून सुनांमार्फत करून घेत असत. प्रश्न तीन, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या जुळवा. अ गट पाहूयात आणि त्याचे उत्तर पुढे दिले आहे. आळस, उत्साह, आदर, अनादर, आस्था, अनास्था, आपुलकी, दुरावा. प्रश्न चार, खालील वाक्यातील वाक्यप्रचार शोधून अधोरेखित करा. अ, सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. तर यातील कटाक्ष असतो हे वाक्यप्रचार आहे. दोन व्यक्तींमधील संवादाचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे अयोग्यच. कानोसा घेणे. कारण नसताना हुकमत गाजवणाऱ्या व्यक्ती इतरांच्या नजरेतून उतरतात. हुकमत गाजवणाऱ्या हे वाक इथे वाक्यप्रचार आहे. प्रश्न पाच, कंसातील विशेषणांचा योग्य ठिकाणी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. खूप, त्याचा, आंबट, अधिक, द्विगुणित, आमची. तर वाक्य पाहूयात आपण. समुद्रकिनारी आमची सहल गेली होती. आपण उत्तर पाहूयात इथे. खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद द्विगुणित झाला. विजय अजयपेक्षा अधिक चपळ आहे. रवीला आंबट कैऱ्या खायला खूप आवडतात. मला गाणी ऐकण्याची खूप आवड आहे. राजू कबड्डी छान खेळत होता, परंतु त्याचा पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. प्रश्न सहा, खालील शब्दांचे दोन स्वतंत्र अर्थ लिहून चौकटी पूर्ण करा. नवरा, वर, वरची बाजू. आकाशातील ग्रह, ग्रह, समज. किनारा, काठ, पदर. न भंगणारे, अभंग, एक छंद.
प्रश्न सात, स्वमत. अ आमची ढाळच म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं. या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. उत्तर, ढाळजेत घरकाम झाल्यावर आजी आणि गावातील इतर बायका एकत्र यायच्या. त्या निवड टीप करत करत गप्पा मारायच्या. त्या गप्पांमध्ये गावातील अनेक बातम्या, गुपितं, घडामोडी समोर यायच्या. जशा वर्तमानपत्रात संपादक बातम्यांची शहानिशा करतो तशीच या बायकाही बातम्या तपासून मगच इतरांना सांगायच्या. त्यामुळे ढाळच म्हणजे गावाचं जणू एक चालतं बोलतं वर्तमानपत्रच होतं. आ तुलना करा, साम्य लिहा. आगळ म्हणजे वाड्याचे कवच, आजी कुटुंबाचे संरक्षण कवच. यातील काय साम्य आहे हे आपण पाहूयात. आगळ वाड्याचे संरक्षण कवच, आजी कुटुंबाचे संरक्षण कवच. घराबाहेर जाता येत नाही, शब्दाबाहेर जाता येत नाही. रात्री आधार, भीती वाटत नाही, कठीण प्रसंगी आधार, तिच्यामुळे कुटुंब निर्भर राहते. ई पाठात चित्रित झालेल्या एकत्र कुटुंब पद्धतीबाबतचे तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर पाहूयात. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे व्यक्तीला वळण, शिस्त, समतेची वागणूक आणि सुरक्षितता मिळते. घरात भेदभाव न करता सर्वांना एक समान वागणूक दिली जाते. ही सकारात्मक बाजू पाठातून स्पष्ट होते. तथापि या पद्धतीत कधी कधी व्यक्ती स्वातंत्र्याला मर्यादा येतात. आजी जशी घरात हुकुमशाही पद्धतीने वागत होती तसेच काही नियम सर्वांवर लादले जात होते. सर्व सुनांना सर्व कामे शिकून ती आलटून पालटून करावी असा आग्रह होता. हे काही थोडा वेळ कठीणही वाटते. ई पाठाच्या शीर्षकाची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करा. उत्तर, आगळ हे वाड्याचे संरक्षण कवच असते. आगळ लावली की घराबाहेर हुंदडण्याची सवय बंद होते आणि रात्री मात्र तिचा आधार वाटतो. कुटुंबाच्या संदर्भात आजी ही कुटुंबाची संरक्षण कवच आहे. तिच्या धाकामुळे मुले बाहेर हुंदडायला जात नाहीत आणि कठीण प्रसंगात मात्र तिचा आधार वाटतो. तिच्यामुळे निर्भय वातावरण राहते. हे साम्य आजी कुटुंबाचं आगळ या शीर्षकातून दिसून येते, म्हणून हे शीर्षक समर्पकच आहे. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.